असणाऱ्या गजानन गणपतीचा जन्म झाला पाहिजे, म्हणून नेमकं कथानक कशा पद्धतीचं लक्षपूर्वक ऐका. आव शिव पार्वती कार्तिक स्वामी हवनांदे कैलासाला, हवनांदे कैलासाला. हव पुढील ऐका प्रकार गजासुर दैत्य मातला राया. आव पुढील ऐका प्रकार गजासुर दैत्य मातला. या असणाऱ्या गजासुर नावाच्या दैत्याचा निस्पात करण्यासाठी भगवान शंकर निघून गेले आणि असणारी आदिमाया शक्ती पार्वती माता एका ठिकाणी त्या कैलास पर्वतावर असणारी त्या ठिकाणी आदिमाया शक्ती पाठीमागं असताना एक दिवस नेमका प्रकार कशा पद्धतीचा झाला लक्षपूर्वक ऐका. आदिमायेनं विचार केला आपल्या मनाला, हवा आपल्या की मनाला, आपल्या मनाला ना करून याव्या आंघोळीला ना. आव हरितालिका दासी घेऊन आपल्या संगतीला, आव आपल्या संगतीला. हवा हवा आधी माया तिनं तेव्हा बैसली ऐका आंघोळीला ना. हवा आधी माया तिनं ऐक बैसली ऐका आंघोळीला. या असणारी आदिमाया.
शक्ती आंघोळीला बसली. हरितालिकेनं या असणाऱ्या आदिमाया शक्तीच्या अंगाची मळी काढली आणि गद्य पद्मनिधी नावाच्या दासीनं त्या मळीचा पुतळा बनवला. काही ठिकाणी सांगितलं जातं, कारण हे शास्त्र आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं फिरलं जातं. कोणत्या ग्रंथाचं कोणतं मत असेल आपण ते पूर्णत्व प्राप्त करू शकत नाही. पण असणाऱ्या या हरितालिकेनं ती मळी काढली, नवे नवे गद्य पद्मनिधीनं त्या असणाऱ्या मळाचा पुतळा बनवला. जात असताना पुढे या आदिमाया शक्तीनं संजीवनीनं तो मंत्रानं तो असणारा पुतळा साजीवंत केला. पुढे नेमका प्रकार कशा पद्धतीचा झाला लक्षपूर्वक ऐका. आदिमाया शक्ती करी आज्ञा त्याही गणाला, अव त्याही गणाला. अरे द्वारा बाहेर करी रक्षण याही समयाला. अरे द्वारा बाहेर करी रक्षण याही समयाला. या असणाऱ्या आदिमाया शक्तीनं गणाला आज्ञा केली की तू जोपर्यंत माझी आंघोळ उरकत नाही तोपर्यंत द्वारावर रक्षणासाठी थांब. या गणानं हातामध्ये आयुध घेतली आणि असणारा हा गण त्या द्वारावर रक्षणासाठी थांबलेला आहे. पण रक्षण करीत असताना पुढचा प्रकार नेमका कशा पद्धतीचा आहे लक्षपूर्वक ऐका. भगवान शंकर आले तेव्हा चालून हाजीर राजीजी, आले चालून हाजीर राजीजी. भगवान शंकर आले तेव्हा चालून हाजीर राजीजी, आले चालून हाजीर राजीजी. गजासुर दैत्य मारून, दैत्य मारून हाजीर राजीजी, दैत्य मारून हाजीर राजीजी. गजासुर दैत्य मारून, दैत्य मारून हाजीर राजीजी, दैत्य मारून हाजीर दाजीजी. द्वारामध्ये पाहिला गण, पाहिला गण हाजीर दाजीजी, पाहिला गण हाजीर दाजीजी. द्वारामध्ये पाहिला गण, पाहिला गण हाजीर दाजीजी, पाहिला गण हाजीर दाजीजी. या असणाऱ्या भगवान शंकरानं गजासुराशी युद्ध उरकवल्यानंतर पुनश्च परत पाठीमागं आल्यानंतर आपल्या द्वारामध्ये या गणाला पाहिलं आणि गणाला पाहिल्यानंतर नेमकं कथानक कशा पद्धतीचं झालं लक्षपूर्वक ऐका. दोघे जण करती भाषण, करती भाषण हाजीर दाजीजी, करती भाषण हाजीर दाजीजी. दोघे जण करती भाषण, करती भाषण हाजीर दाजीजी, करती भाषण हाजीर दाजीजी. या दोघांचं संभाषण चालू असताना गणानं शंकराला अडवलं. भगवान शंकराच्या मनामध्ये क्रोध उत्पन्न झाला आणि मग असणाऱ्या या दोघांमध्ये ज्या वेळेला बाचाबाची झाली तिथून पुढचा प्रकार कशा पद्धतीचा आहे लक्षपूर्वक ऐका. अव दोघे जण हान तेव्हा मिळून करती युद्ध मेळा ग, करती युद्ध मेळा. हावता या सवे अन नांदे चिंतव्याला सवेलाळा. असणाऱ्या या दोघांचा युद्ध प्रसंग झाला. भगवान शंकरानं आपल्या त्रिशूळानं गणाचं शिर उडवलं आणि शिर उडवल्याची वार्ता असणाऱ्या पार्वती मातेला कळाली. कारण ते शिर जसं उडवलं तसं ते जाऊन चंद्राच्या रथात पडलं. आणि म्हणून आजही ज्या वेळेला संकष्टी चतुर्थी येते आणि आपण सर्वजण जे कोणी उपवास धरत असतील ते उपवास धरल्यानंतर जे चंद्राचं दर्शन घेतलं जातं तो नमस्कार मूळ त्या चंद्राला नसून त्या चंद्राच्या शिरामध्ये असलेल्या त्या गणाच्या शिराला आहे. आणि म्हणून जात असताना पुढचं कथानक नेमकं कशा पद्धतीचं आहे.
वा
अरे आधी माया हान शोक करीती ऐक समयाला,
हो ऐका समयाला.
हवा असे काय हव केले तुम्ही माझा पुत्र मारिला. हवा असे काय हे केले तुम्ही माझा पुत्र मारिला. हवा होता जैसा न तैसा करून द्यावा हा मला, द्यावा हा मला. हवा ऐसा बोला ऐकता चिंता ती पडली शंकराला. हवा ऐसा बोला ऐकता चिंता ही पडली पडली शंकराला. या असणाऱ्या आदिमाया शक्तीनं आक्रोश मांडला आणि म्हणत आहे, माझा पुत्र जो मी द्वारावर रक्षणासाठी उभा केला होता त्याचा शिरच्छेद तुम्ही केला. भगवान शंकराचा आणि पार्वती मातेचा संवाद चालू आहे. त्याचा तुम्ही शिरच्छेद केला आणि माझ्या पुत्राचा वध केलेला आहे. आज ज्या पद्धतीनं मी माझा पुत्र या ठिकाणी द्वारावर रक्षणासाठी पाठवलेला होता त्याच पद्धतीनं तुम्ही मला करून द्यावा. आणि म्हणून असणाऱ्या या भगवान शंकरानं काही ठिकाणी सांगितलं, जे गजासुराचं शिर भगवान शंकर सोबत घेऊन आले होते ते शिर असणाऱ्या गणाच्या मस्तकावर लावलंय. पण एक ठिकाणी असं कथानक आलेलं आहे, कशा पद्धतीचं? या भगवान शंकराच्या मनामध्ये चिंता उत्पन्न झाली. या भगवान शंकरानं पुढे प्रकार काय केला लक्षपूर्वक ऐका. हाय हव भगवान शंकर का, हव भगवान शंकर आज्ञा करीतो न तेव्हा नंदीला, हव तेव्हा नंदीला.
अरे उत्तर दिशेशी न जाई चालून याही समयाला, अव उत्तर दिशेशी न जाई चालून याही समयाला. या असणाऱ्या भगवान शंकरानं नंदीला आज्ञा केली, म्हटलं तू उत्तर दिशेला चालून जा. आणि पुढचा प्रकार नेमका कशा पद्धतीचा आहे लक्षपूर्वक ऐका. नंदी गेला तेव्हा चालून, तेव्हा चालून रे हा, तेव्हा चालून रे हा. नंदी गेला तेव्हा चालून, तेव्हा चालून रे हा, तेव्हा चालून रे हा. जात असताना भगवान शंकरांना नंदीला अशी आज्ञा केली होती, उत्तर दिशेला चालून जा, जाता जाता जे प्राणी एकमेकाकडे तोंड करून निद्राधीन झालेले असतील त्यातल्या नराचं शिर कापून आण, त्यातल्या नराचं शिर कापून आण. असं सांगितल्यानंतर हा असणारा नंदी नेमका चालून गेला कोणत्या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका. हट. नंदी गेला चालून ऐका नदी तीराला रे हा, नदी तीराला रे हा. हत्ती हत्तीनीचा जोडा त्यानं पाहिला रे हा, त्यानं पाहिला रे हा. हत्ती हत्तीनीचा जोडा त्यानं पाहिला रे हा, त्यानं पाहिला रे हा. या असणाऱ्या नंदीनं त्या ठिकाणी हत्ती आणि हत्तीनीचं जोडपं एकमेकांना.
मुख करून निद्राधीन झालेलं पाहिलं. असणाऱ्या हत्तीचा शिर छेद केला, हत्तीचं शिर कापून आणलं, असणाऱ्या भगवान शंकराच्या स्वाधीन केलं आणि ते शिर असणाऱ्या भगवान शंकरानं नंदीला हे शिर बसवलं, भगवान शंकरानं गजाननाला हे शिर बसवलं आणि गजाननाचे पुन्हा उत्पत्ती झाली, गजाननाला उठवलं गेलं. आणि म्हणून कथानक या ठिकाणी थांबणार आहे, पण प्रश्न दुसरा नेमका शायरांना कशा पद्धतीचा आहे लक्षपूर्वक ऐका. अहो कोणत्या नदीच्या तीरावर हत्ती निद्राधीन झाला, अव निद्राधीन झाला. अव याचे नाव सभेत पुसतो मी आज पंडिताला. अव तिचे नाव मी आज पुसतो आज पंडिताला. अव सद्गुरु हरिनाथ आमुचे दिती ज्ञानाला गे, दिती ज्ञानाला. हव भिकानंदन गुणी मारुती गडी कलगीवाला.